आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं आतापर्यंत चौवेचाळीस हजार कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं आहे. शेतकऱ्यांना सरकारनं सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. यासोबतच केंद्र सरकारकडं एकोणतीस हजार कोटी रुपयांच्या मदतीची मागणी देखील केली आहे. त्यासंदर्भात केंद्राचं दुसरं पाहणी पथक पुढच्या आठवड्यामध्ये राज्यात येण्याची शक्यता आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. गेले दोन दिवस चाललेल्या पुरवणी मागण्यांवरील चर्चेला ते उत्तर देत होते. यानंतर सुमारे पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर करण्यात आल्या. महसूल विभागातील प्रलंबित खटल्यांचा वाढता डोंगर आणि उच्च न्यायालयाचे निर्देश या पार्श्वभूमीवर महसूल मंत्र्यांचे अर्धन्यायिक अधिकार राज्यमंत्री आणि सचिव अपील यांना प्रदान करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विधानसभेत एकमतानं मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळं आता महसूल मंत्र्यांकडील अपिलांची सुनावणी राज्यमंत्री आणि सचिवांना घेता येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाशी संलग्न श्री बिंझाणी सिटी कॉलेजच्या वतीनं मास मीडिया आणि आधुनिक साहित्य, मराठी, हिंदी आणि इंग्लिश साहित्याच्या संदर्भात या विषयावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन उद्या करण्यात आलं आहे. उमरेड रोडवरील महाविद्यालयाच्या परिसरात होणाऱ्या या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन माजी राज्यसभा सदस्य आणि प्रसिद्ध विचारवंत प्रोफेसर डॉक्टर राकेश सिन्हा यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी नागपूर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मोहित शहा राहणार असून विशेष अतिथी प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अभिराम भडकमकर असतील. यावेळी डॉक्टर राजेंद्र नाईकवाडे आणि डॉक्टर नरेंद्र घरत संपादित माध्यम जगत आणि साहित्य विश्व या ग्रंथाचं तसंच डॉक्टर अनिल शेंडे आणि डॉक्टर प्रांजली काणे संपादित Mass Media and Modern Literature New Perspectives या ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज चंदीगड इथं खेळला जात आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या दक्षिण आफ्रिका संघाच्या सोळा षटकात तीन गडी बाद एकशे साठ धावा झाल्या होत्या. पाच सामन्यांच्या मालिकेत पहिला सामना जिंकून भारतानं एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात थंडीचा कडाका कायम असून गोंदिया इथं आज आठ अंश सेल्सिअस तर नागपूर इथं आठ पूर्णांक एक दशांश अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. नागपूर, वर्धा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.